नमस्कार, मी Sunil Mhaske, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी Rajendra Kamble, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वडगाव मावळ या ठिकाणी सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आले. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ हे आंदोलन होते. तसेच अमित शहा यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ सुद्धा या आंदोलनामध्ये पडसाद दिसले. वंचित बहुजन आघाडी, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, बहुजन समाज पार्टी व इतर छोटे मोठे पक्ष यांनी मिळून मावळ तालुक्यामध्ये हे आंदोलन केले. वडगाव मावळ या ठिकाणी या आंदोलनामार्फत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले, तसेच पोलीस अधीक्षकांनाही निवेदन देण्यात आले. सदर आंदोलनामध्ये आंदोलनकर्त्यांनी अनेक भाषणं केली. या भाषणामध्ये त्यांनी परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येला जबाबदार असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी, तसेच संविधानाची प्रतिकृती तोडणाऱ्या, त्याची विटंबना करणाऱ्या आरोपीला देशद्रोही ठरवून त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आंदोलकांची होती. या आंदोलनामध्ये अनेक महिला सहभागी झाल्या होत्या. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काढलेल्या अमित शहाच्या उद्गाराबद्दल अमित शहा यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडी, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, बहुजन समाज पार्टी यांचे कार्यकर्ते आक्रमक झालेले दिसले. त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने अमित शहा यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केले.
अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह.
साहेबांची मीटिंग चालू आहे, मीटिंग साहेबांची पत्र द्या ना.
पाच दहा मिनिटं प्रस्तावना होत्या, लगेच निवेदन देऊ आपण.
ठीक आहे, ठीक आहे.
आपल्या डोळ्यांच्या माध्यमातून तमाम मानवजातीला समतेची आणि सदाचाराची शिकवणूक देणारे महान संत संत कबीर या भारत देशामध्ये प्रथम अस्पृश्य उद्धाराचा पाया रचणारे रचणारे तथा लाखो दलितांचे आराध्य दैवत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले मुघलांच्या विरोधात अर्थात अन्यायाच्या विरोधात हातात नंगी तलवार उचलून खऱ्या अर्थाने कोणी एका जात खरं तर परभणीचं वातावरण तापलेलं असताना दुसऱ्या आंदोलनाला या शासनाने परवानगीच कशी दिली? ज्या दिवशी बंद होता ज्या दिवशी बंद होता त्या दिवशी आंबेडकरी अनुयायी हा बुद्धाला मानणारा, हा बाबासाहेबांना मानणारा अनुयायी आहे, हा शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होता. परंतु बांगलादेशींचं ते आंदोलन आणि हा बंद याचा फायदा घेऊन काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी गोंधळ घालून आमच्या आंबेडकरी अनुयायांना बदनाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आणि ते आंदोलन चिघळायचा प्रयत्न केलेला आहे. खऱ्या अर्थाने या आंदोलनामध्ये जवळजवळ चारशेहून अधिक भीमसैनिकांवर भीमसैनिकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत. खरं पाहिलं तर हे सगळेजण या सगळे ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत हे सर्वजण सर्वजण कुणाचीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाहीये, परंतु आंबेडकरी समाजाला टार्गेट करायची संधी ही लोक यांनी जो उल्लेख केला बाबासाहेबांबद्दल की फक्त बाबासाहेब बाबासाहेब बाबासाहेब, अरे मला एकच सांगायचं,
बीएसपीचे आदरणीय प्रकाश भाऊ गायकवाड या ठिकाणी निषेध नोंदवतो.
ज्या ज्या महामानवांनी आपल्या सर्वांच्या उद्धारासाठी जीवनभर संघर्ष केला त्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबासाहेबांचा अपमान संसद भवनामध्ये अमितजी शहा यांनी केलेला आहे. अमितजी शहा यांना गांभीर्य असलं पाहिजे की आपल्या देशाचं संविधान ज्या महामानवाने लिहिलंय त्या महामानवाचा कायमस्वरूपी आपण ऋणी राहिलं पाहिजे, परंतु त्याची कुठलीही भान न ठेवता अमित शहाने संसद भवनामध्ये सांगितलं की तुम्ही बाबासाहेबांची खूप पूजा करायला लागलात, सारखं नामस्मरण करायला लागलात. अरे बाबासाहेब नसते तर आज तुमच्यासारखे कोणीही संसदमध्ये गेलेले नसते. आज महिलांमधून ज्या ज्या महिला खासदार झालेल्या आहेत, आमदार झालेल्या आहेत, त्या महिला संसद भवनामध्ये दिसल्या नसत्या. आज ज्या जातींमध्ये अनुसूचित जात आहे, अनुसूचित जमात आहे, इतर मागास वर्ग आहे, हा पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज जर आज गुन्ह्या गोविंदाने या भारतामध्ये नांदत असेल तर तो फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उपकारामुळेच नांदतोय. आणि म्हणून भारतामध्ये बाबासाहेबांना सर्वोच्च स्थान आहे. आणि बाबासाहेबांचा अपमान करणारा अमित शहा, मी तर मागणी करतो की भारतीय जनता पार्टीने अशा माणसाची अकलपट्टी करावी, त्यांच्या खासदारकी रद्द करून टाकावी आणि त्यांना या ज्या ठिकाणी त्यांना पूजा अर्चा करायची ते देवळामध्ये घंटा वाजवायला सोडून द्यावं. मी बहुजन समाज पार्टीच्या वतीने मागणी करतोय की परभणीमध्ये जी काही निंदनीय घटना घडली, आमचा समाज बांधव सोमनाथ सूर्यवंशी यांचा निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि हत्या केल्यानंतर सुद्धा पोलिसांच्याच मदतीने त्याचा खून लपवण्यात येतोय आणि वेगळ्या पद्धतीची कारणं सांगून समाजामध्ये भ्रम निर्माण केला जातोय. तर मला यामध्ये सांगायचंय की या संतोष सूर्यवंशीचा जो खून झालाय ते प्रकरण, सोमनाथ सूर्यवंशीचा जो खून झालाय ते प्रकरण सीबीआयच्या ताब्यामध्ये देण्यात यावं आणि पोलिसांकडनं पूर्ण अधिकार काढून घ्यावेत. परभणीमध्ये आपल्या राज्यघटनेची जी निंदनीय मनुस्मृती भारतीय राज्यघटनेची मनुस्मृतीच्या नियमाप्रमाणे त्यांच्या मागणीप्रमाणे ज्या कार्यकर्त्यांनी आपल्या भारतीय राज्यघटनेची त्या ठिकाणी विटंबना केली त्या कार्यकर्त्यांवरती सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांच्यावरती सुद्धा त्यांना लवकरात लवकर अटक करावी अशी मी मागणी करतो. आणि मी बहुजन समाज पार्टीचा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा प्रतिनिधी म्हणून या सर्व घटनांचा जाहीर निषेध करतो आणि तहसीलदार साहेबांनी यामध्ये लक्ष घालावं, भारत सरकारने यामध्ये लक्ष घालावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्वप्रथम स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आणि मावळ तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीनं या मनुवादी सरकारचा आणि केंद्र सरकारचा, राज्यातील आणि केंद्रातील दोघांचाही मी जाहीर धिक्कार करतो. आणि ज्या संविधानाने, ज्या आंबेडकरांच्या विचारांनी, ज्या मार्गाने तुम्ही आम्ही आज राज्य करतो आहोत, प्रशासनाला ताकद मिळाली आहे, हा एक अधिकार मिळालेला आहे, तशीच तुमची कर्तव्य पण आहेत आणि तुम्ही त्या कर्तव्याला विसरलात आणि आपल्या बापाईच्या पुण्याईनं जे तुम्ही आज अधिकार अधिकाराचा आनंद घेतायत आणि लोकांवरती जुलमी राजवट हे करता, मी त्याबद्दल तुमचा आपणा सर्वांचं या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि जे जे या संबंधित सूर्यवंशी हत्याकांडात असतील, संविधान शिल्पाच्या प्रतिकृतीच्या अवलंबनामध्ये असतील आणि तसेच हा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा याच्यावरती ज्यांनी जे कालच्या राज्यसभेचे वक्तव्य केलं बाबासाहेबांच्या विषयी, त्या सर्वांवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपण या ठिकाणी जाहीर निषेध करून थांबतो. जय भीम.
महिलांच्या
मोर्चा आयोजित करण्यात आहे. नाहीये या गोष्टीचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो आणि या ठिकाणी आपल्या सर्वांच्या.
परभणीमध्ये जी घटना झाली त्या घटनेच्या संदर्भात आपण सर्व पक्ष पंचवीस
सर्व समतेचा मार्ग दाखवणाऱ्या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. आजच्या वडगाव मावळ तहसीलदार कार्यालयावर जो परभणीमध्ये येथे घडलेली घटना तसेच
ज्या ज्या महामानवांनी महापुरुषांनी जन्म घेतला अशा सर्वच महापुरुषांना, महामानवांना, महामातांना आपल्या सर्वांच्या साक्षीनं सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्रिवार वंदन. एका भावाला न्याय मिळण्यासाठी रस्त्यावर उतरलेलो आहे आणि हा बेताल वक्तव्य करणारा केंद्र सरकारचा गृहमंत्री त्यांनी बाबासाहेब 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 म्हणत बसलाय. अरे तुला या ठिकाणी एवढं सांगतो, बाबासाहेब बाबासाहेब होते, बाबासाहेबांची राज्यघटना होती म्हणून तुझ्यासारखा गृहमंत्री झाला, हे तुला विसरून चालणार नाही. बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्याला आम्ही कधी सोडत नाही. आम्ही कुणाच्या भानगडीत पडत नाही आणि जर कोणी आमच्या भानगडीत पडला तर त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय ही जनता राहत नाही. बाबासाहेबांची लेकरं आहेत, बाबासाहेबांचे अनुयायी आहेत. म्हणून या ठिकाणी दलित वस्तीमध्ये जे कोबिंग ऑपरेशन केलं ऑपरेशन केलं अरे दलित वस्तीमध्ये राहणारी माणसं गुन्हेगार आहेत.
कुठलाही पक्ष न पाहता शहीद सूर्यवंशी यांना न्याय देण्यासाठी आपण एका झेंड्याखाली, एका छताखाली या ठिकाणी उपस्थित आहोत. शहीद सूर्यवंशी यांनी जो या दलितांना न्याय देण्यासाठी जे पोलीस
सर्वांच्या वतीने वंचित बहुजन आघाडीचे तालुक्याचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नितीन भाऊ जे या ठिकाणी शेवटचं भाषण करतील, आभार मी मानेन. आणि सर्वांनी निवेदन देण्यासाठी साहेबांना बाहेर बोलवायचंय, दोन्ही साहेबांना. माझी विनंती आहे, माननीय तहसीलदार साहेब, पोलीस प्रशासनाच्या मार्फत तहसीलदार साहेबांना दोन मिनिटं इथे घेऊन यायचे आणि त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक कदम साहेब, या दोन्ही साहेबांना या ठिकाणी घेऊन घेऊन यायचे.
विचाराला विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, एक मिनिट, त्याचप्रमाणे बीएसपी यांच्या संयुक्तपणे परभणीमध्ये झालेला हत्याकांड, झालेला आपल्या भारतीय संविधानाचा अपमान, त्याचबरोबर काल लोकसभेमध्ये या लोक या देशाचे सन्माननीय गृहमंत्री
कायद्यामुळे पाच डिसेंबरला परभणी या ठिकाणी आपला धर्मबांधव दहा डिसेंबर परभणी येथे वक्तव्य केले. आपण सर्वजण या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित असतील, वंचित बहुजन आघाडी असेल,
अरे मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद.
या स्वपन पवार आणि अमित शहा यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो.
थोडस पाठीमागं सारखा, थोडीशी जागा द्या, मागं सारखा थोडस. सचिन ये इथं, इकडे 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 इकडे.
वंचित बहुजन आघाडीचा
फ्रेम घ्या इथून, इथूनच फ्रेम घ्या.
आंबेडकर आप संघर्ष करो.
बांधवांचं, मीडियावाल्यांचं, आपलं आंबेडकरी जनतेच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पक्षाच्या सदस्यांनी आपापल्या पद्धतीने शिस्तीमध्ये साहेबांना निवेदन द्यायचं आहे.
या साहेब, या. याच्यावर उभा राहा.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात येत आहे.
बोलू का साहेब?
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो. अरे नेमका पत्ता कडवा है, या अमित शहाचं करायचं काय? भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या लवकर घ्या,
प्रतिनिधी तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन.
या लवकर घ्या.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
फोटो मत काढो. हो बाबा, सेल्फी लो, चलो. नंतर घ्या मला. एक घ्या, एक घ्या, एक घ्या.
साहेबांना विनंती आहे, अजून एक निवेदन राहिलेलं आहे.
चालले उरकते, चालेल तुमचं, चालेल चालेल.
त्याचा अख्ख्या देशामध्ये, भारतामध्ये निषेध झाला पाहिजे आणि कडकडीत बंद पाहिजे.
बाबासाहेबांचा फोटो वर घ्या. बाहेर मागून घ्या थोडासा.
उद्या.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब.
अशाच मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या twenty four Maharashtra breaking news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.